संध्याकाळी मातोश्रीच्या बाहेर काय घडलं विचारा पत्रकार मित्रांना, मुंबईच्या आपल्या मित्रांना विचारा. सगळे मुसलमान जमले मातोश्रीच्या बाहेर आणि मुसलमान समाजाने ह्यांना विचारलं, अरे बाबा, जेव्हा वक्फ बोर्डचा कायदा, वक्फ बोर्डच्या बिल जेव्हा मांडलं जात होतं, विधेयक जेव्हा मांडलं जात होतं, तर तुमचे हे जे 9 कपाळ करंडे खासदार जे आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले, हा प्रश्न त्या मातोश्रीच्या बाहेर जाऊन विचारला. अहो, मी साधं नेहमी आम्ही तुम्हाला सांगतो, राणे साहेब पण तेच बोलतात, जो माणूस, जो मुलगा आपला स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का, हा प्रश्न विचारला पाहिजे. जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार, हा प्रश्न साधा विचारला. म्हणून जास्त वेळ घेणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.